दुरशेत गावाच्या हद्दीत सुटकेसमध्ये सापडला अज्ञात तरुणीचा मृतदेह. परिसरात एकच खळबळ. गूढ उकळण्याचे पेण पोलिसांसमोर मोठे आव्हान. पुन्हा एकदा शीना बोरा सारखे हत्याकांड झाल्यासारखा गूढ प्रकार पेण तालुक्यातून समोर आला आहे. पेण शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या दुरशेत गावाच्या हद्दीत एक सुटकेस सापडली आहे. या सुटकेसमध्ये अज्ञात तरुणीचा मृतदेह सापडल्याने परिसरात एकच खळबळ माजली आहे. पोलीस हवालदार टेमकर व सहाय्यक पोलीस निरीक्षक राजपूत व समद बेग यांनी जागेवर येऊन पाहणी केली असता सुटकेसमध्ये एक अनोळखी तरुणीचे प्रेत कुजलेल्या स्थितीत असल्याचे दिसून आले.
निलेश, आज दुरशेत गावातील अ, सरपंच दशरथ गावान यांनी सकाळी अ, दहा साडेदहाच्या सुमारास आम्हाला माहिती दिली की अ, दुरशेत फाटा येथे नदी किनारी, बाळगंगा नदी किनारी एका सुटकेसमधून दुर्गंधीचा वास येतोय.
या तरुणीचे वय तीस ते चाळीस असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
तर त्याबाबत खात्री करण्यासाठी त्यांनी आम्हाला माहिती मिळाली. ते आम्ही तात्काळ स्टाफसह घटनास्थळी गेलो होतो. अ, त्यानंतर आम्ही ती बॅगेची पडताळणी केली, बॅगेची चेन वगैरे ओपन केली, तर त्यात आम्हाला एक अंदाजे तीस ते चाळीस वयोगटातील अ, महिला जातीच्या अ, अ, एक प्रेत मिळून आले. ते कुजलेल्या अवस्थेत होते. जवळपास चार ते पाच दिवस झाले असतील, म्हणून ग- घटनास्थळी फॉरेन्सिक टीम वगैरे सगळं प्राचारण करण्यात आले. त्याबाबत वरिष्ठांना माहिती देण्यात आलेली आहे. तपास पथक वरिष्ठांच्या आदेशाने तयार करण्यात आलेले आहे आणि गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहोत.